कारण आपल्या सर्वांनाच सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेबांचं भाषण प्रामुख्यानं ऐकायचं आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, वंदनीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब या सर्वांना वंदन करून या राज्याचे उपमुख्यमंत्री, ज्याला अनाथांचा नाथ असं संबोधलं जातं, असे आपल्या सर्वांचे आवडते नेते, शिवसेनेचे मुख्य नेते नामदार एकनाथजी शिंदे साहेबांना अभिवादन करून आज या ठिकाणी शिवसेनेच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन होते आणि त्यासाठी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे शिवसेनेचे युवा नेते, संसदीय नेते सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी हा कार्यक्रम होतो. ते आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी जालंधर पाटील साहेब आहेत, सर्व व्यासपीठावर मान्यवर मंडळी आणि खास करून आज या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व शिवसैनिक बंधू, पत्रकार बंधू, आज या ठिकाणी माजी सैनिक देखील आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं बांधवांनो, शिवसेनेची स्थापना एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट साली मुंबईमध्ये सन्माननीय शिवसेना प्रमुखांनी केली आणि त्यावेळेला मुंबईसह महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला न्याय मिळत नव्हता. दाक्षिणात्यकडून प्राबल्य होतं, त्यांचं प्राबल्य होतं, उत्तर भारतीयांचं प्राबल्य होतं, विमा कंपन्यांमध्ये आम्हाला स्थान होतं, बँकांमध्ये आपल्याला नोकऱ्या मिळत नव्हत्या, व्यवसायाच्या माध्यमातून मराठी माणसाची पिछाट झाली आणि त्यामुळे मराठी माणसाला न्याय देण्यासाठी सन्माननीय शिवसेना प्रमुखांनी आणि त्यांच्याबरोबर साथीला लढणारे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी शिवसेनेची स्थापना केली आणि खऱ्या अर्थानं शिवसेनेच्या माध्यमातून मराठी माणसाला न्याय मिळवला. या ठिकाणी आज उपस्थित असणारे आपले राधानगरी भुदरगड तालुक्यातील देखील अनेक मान्यवर मुंबईला असतील, मुंबईतून या ठिकाणी आले असतील. कोल्हापूर जिल्ह्यातून लाखो आपले लोक मुंबईला त्यांना न्याय देण्याचं काम शिवसेनेने केलं. याच पद्धतीनं आपण काम करत राहिलो. शिवसेनेच्या शाखा स्थापन झाल्या, या ठिकाणी अँब्युलन्स निघाल्या, विविध आरोग्य शिबिरं सुरू झाली आणि लोकांचा लोकांना न्याय देण्याचं काम सुरू झालं. बघता बघता शिवसेनेचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेची स्थापना सहा मे एकोणीसशे शहाऐंशी साली झाली. मला आज या ठिकाणी सन्माननीय खासदार साहेबांना आनंदाने सांगावंसं वाटतं की ज्यांची आठवण या ठिकाणी करणं गरजेचं आहे ते आपले कैलासवासी रामभाऊ चव्हाण, जे सतरा वर्ष जिल्हा प्रमुख या शिवसेनेचे होते. आता सन्माननीय माजी आमदार सुरेशराव साळोखे, चंदूभाऊ साळोखे, आता व्यासपीठावर उपस्थित असणारे आपले महानगराचे अध्यक्ष शिवाजीराव जाधव, अशा अनेकांनी शिवसेनेची स्थापना केली. प्रामुख्यानं ज्या शिवसेनेचे बोर्ड किंवा उद्घाटन ग्रामीण भागामध्ये व्हायचे, त्यावेळेला उद्घाटन करून दादा या ठिकाणी आले की बोर्ड उचलायचे आणि नदीत फेकून द्यायचे, अशी पहिल्यांदा परिस्थिती होती. आणि त्यावेळेला मोठ्या प्रमाणात लढाई सुरू होती. शिवसेनेची पाळंमुळं आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये रुजले. याचं प्रमुख कारण आज या ठिकाणी गिरीश पंडितांचं नाव या ठिकाणी घेणं क्रमप्राप्त ठरतं. या ठिकाणी शिवसेनेचं अनेक आज आपण पाहतो, आम्ही आज पाच आमदार आहोत, आज खासदार आहे. आमचे आमदार, आमचे खासदार थोडक्यात पराभूत झाला. त्यावेळेची निवडणूक देखील मला आठवते, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी कोल्हापूरमध्ये या ठिकाणी ठाण मांडलं आणि या ठिकाणी खासदार धैर्यशील मानेला निवडून आणलं. ही इलेक्शन संपूर्ण महाराष्ट्रात पाहिजे. नेता कसा असावा तर एक उत्तम उदाहरण या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब म्हणून. आमचे खासदार संजय मंडलिक थोडक्यात पराभव झाला, ठीक आहे, आम्ही पराभव मान्य करा. त्यावेळेला एका नेत्यानं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बोर्ड लावले, आता कोणाची वाजली घंटी. आणि मला आठवतंय त्या ठिकाणी त्यावेळेला सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी शब्द दिला होता, त्यांना ह्यांना बोर्ड लावून द्या, पण झालेल्या विधानसभेमध्ये दहाच्या दहा आमदारांनो आम्ही त्यांची घंटी वाजवून दाखवलेलं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आता आपली जबाबदारी आहे. या ठिकाणी शाखेचं आपलं उद्घाटन झालेलं आहे, जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. आपल्याला सक्रिय सदस्य करायचे, आपल्याला सदस्य नोंदणी करायची आहे, शाखांची उद्घाटन करायची. कारण एक लक्षात घ्या, आज शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार झालेलं आहे, धर्मवीर आनंद साहेबांचं स्वप्न साकार झालेलं आहे. आपल्याला आपल्या जिल्ह्याला पालकमंत्री मिळाले. आणि मग असं असताना संपूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेनेची पाळंमुळं खोल रुजली पाहिजे, त्यासाठी आपण काम केलं पाहिजे. सर्वांनी शिवसेनेच्या कामाला लागलं पाहिजे. कारण ज्या पद्धतीने आज खासदार साहेबांनी या ठिकाणी सांगितलं, परवाच्या झालेल्या मेळाव्यामध्ये शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्याला मुंबईला साहेबांनी सांगितलं आहे, आता तुमच्या निवडणुका झालेल्या आहेत, आमदार निवडून आलेला, खासदार निवडून आलेला, पण ज्यांनी तुमच्यासाठी काम केलेलं आहे त्यांच्यासाठी तुम्ही कामाला लागले लागायचं साहेबांनी सांगितलं. आता ही आपली जबाबदारी आहे. आम्ही तर तुमच्याबरोबर आहोतच, पण तुम्ही देखील कामाला लागलं पाहिजे. विविध गावामध्ये, विविध शहरात, वॉर्डमध्ये शाखा झाल्या पाहिजे. या ठिकाणी आपली सर्वांची जबाबदारी आहे की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असेल, महापालिकेचे महापौर असतील, नगरपालिकांमध्ये महापौर असतील, हे सर्व शिवसेनेचे निवडून आणण्यासाठी आपण तयारीला लागावं एवढी विनंती या ठिकाणी आपल्याला करून माझी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.